Tripod आहे, ट्रायपॉड लावले बाजूला व्हा, बाजूला व्हा. चाव चाव.
का तिकडनं बोट तू?
मर्डर फिक्स तुझी. मी एवढ्यात येऊन आलो, मी जाऊन आलो. कितीला निघालो काय? मी बरोबर आलो, तुम्ही पण त्या टायमाला आला. साल्या साल्या माझी मी जी पकडली ती ट्रेन पकडली, याच्या आधी ट्रेन आलीच नाही तुम्हाला.
कुर्ल्यावरनं आहे ना.
मला विचार, आली आली तर सांग, ट्रेन आली तर सांग मला.
नाही नाही आली, नाही आली.
तू नाही आली ना मग खोटारड्या.
आम्ही नालो आली तेव्हा ट्रेन आली.
नाही गेली.
भाऊ एक ट्रेन.
चला आमची तिकीट आलेली आहे, आम्ही आता शिर्डीला चाललेलो आहे.
तिकीट स्पॉन्सर.
तिकीट स्पॉन्सर विनय भाई, विनय भाईचा नाद नाही केला कोणी. जागा मिळणं मुश्किल आहे आम्हाला. एवढं धावून आम्हाला ट्रेन भेटली आहे आणि ते पण मस्त सीटिंगला.
अरे भैया गाणं घेऊन आला एवढं लवकर.
नको नको, एकच काफी आहे माझी क्लास आपलं फ्लॅश. एक आम्हाला ट्रेन चुकली, मग आम्हाला ही दुसरी भेटली एकदम पद्धतशीर एकदम. हे बघा इकडे सगळे बसले. हा एक तनय आहे, हा विनय आहे, हा नितीन आहे, हा साहिल राणे आहे आणि आम्ही. आणि हे माहीत असायला निखिल, हा वेदांत. ह्याला पहिल्यांदा बघत असाल, ह्याला बघितलाय, ह्याला बी बघितलाय तुम्ही. भेटू पुढे अजून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे चाललोय. तर आम्ही आज साईनगर शिर्डीला चाललोय. तर माझ्यासोबत निखिल आहे, अजून तिकडे बसले, टाइमपास घेतलाय. या तुम्ही पण खायला. चला आता फायनली ट्रेन आमची निघाली आहे तिथून CST स्टेशनवरून. आणि आमचा एक तिथं व्हिडिओग्राफर व्हिडिओ काढतोय, दाखवतो तुम्हाला. दिसतोय का काय माहित बघा. तुला कसली घाई आहे, येईल ना तो. फायनली आम्ही निघालो आता CST स्टेशनवरून आणि आम्ही आता हळूहळू मध्ये मध्ये भेटत राहू. आम्ही आता मनमाड स्टेशनला आलोय, मस्तपैकी झोपले बिपले सर्व आणि आलो आता. सगळे बघा इकडे चालले आणि इकडे मनमाड स्टेशनचा बोर्ड.
आम्ही आलो आता हॉटेलला, रूम घेतली. रूम म्हणजे असं जरा झोपायला. सगळ्यांचे पासले पडले. एक परत हा एक इकडे दोन.
हा पाचला बघायला पाहिजे.
आणि हे नाटकी आहे आता, ते आता व्हिडिओ दाखवायला झोपतो, बाकी काय विषय नाही.
हे बघ, नाटकी बघ भाई, नाटकी बघ.
हा, हे बघ, हे बघ गालीमध्ये.
अबे आणि म्हणतो चल ना, झोप ना आता.
उलटा कॅमेरा आहे. मोठी चॅन मोठा पैसा.
पण कसं जरा चांगली क्वालिटी घेतलंस तर
आपण पण झोपूया. चला आता भेटू आपण नंतर, आंघोळ बिंघोळ करून जायच्या डॅमला.
603.
तोपर्यंत बाय बाय. दिवस दुसरा, सुप्रभात मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं परत एकदा. तर आता आम्ही सगळे उठलोय.
मॅडम काय बोलताय?
रात्री आलो, झोपलो वगैरे लवकर आणि आता उठलो लवकर.
शिव्या नाही ना घालत आहे?
सर्वांची आंघोळ वगैरे चालू आहे.
ठीक आहे, चालेल, चल.
आणि आता आमचे म्हणजे जे चालत येतात पालखीवरून मित्र, ते लोक येतील, वेळ आहे म्हणजे. तोपर्यंत आम्ही सगळे रेडी होतो आंघोळ वगैरे करून. आणि नाश्ता वगैरे करायला जायचा खाली. तर नाश्ता आता करायला गेलो तर भेटू परत.
काही सकाळी व्यायाम केलाय काय कधी?
कुणी? आम्ही?
व्यायाम करायचा, व्यायाम कर.
हा, काय बोलतो?
असं कर, पाठ कर आणि असं पाठी पाठी काय आहे?
काय आहे? तो हे फळी आहे पाटी.
इकडे लोंबतंय सगळं. आपण मारूया, पुशअप मारूया, कोण मारणार आहे?
अरे ए ए पाटी फळी आहे.
निखिल दादा, निखिल दादा, निखिल दादा, आम्ही निखिल दादा सपोर्ट.
ही बघ, भीत आहे ती फोकची भीत.
बंद कर ना. अरे ते काय बंद करतोय?
सगळे फ्रेश वगैरे झालोय मस्त. आणि आता आम्ही नाश्ता करायला आलोय. सर्व बसले, सगळ्यांनी आपलं आपलं काय काय मागवलंय दाखवतो थोड्या वेळाने.
ती हॉटेलला नाही.
आम्ही व्हिडिओ काढायलाच विसरलो. आमचा येऊन आहे ना अर्ध संपलं सुद्धा.
तुम्हाला एक वडाची बाईट टाकू, मी वडा घेईन नाही तर.
आम्ही मेंदू नाही, इकडे मेंदू वडे मागवले, इकडे छोले भटुरे, इकडे पण छोले भटुरे,
हा थंड थंड.
इकडे डोसा मागवले, मसाला डोसा. सगळे खातात. आता एवढा नाश्ता करून पण ह्या बोजल्याला खायला पाहिजे अजून. काय घेतो रे?
तू घेऊन ठेवते पैसे आहे एकदम लक्ष ठेवून हवा दादा.
स्प्राईट घेतोय. हां, स्प्राईट. आणि हा नितीन बघा, आणि त्यांची ड्रेसिंग बघा,
नमस्कार मित्र.
भारी दिसतोय ना?
माझ्याकडे सँडल नाहीये.
मग तुला कोणी सांगितलं शूज घालून यायला सांगितलं कोणी पहिले?
तुझ्याकडे
हा, 100 रुपये, 100 रुपये आहेत, नंतर देतो तुला.
देईल ना तुझं नंतर द्यायचे. मला वाटलं सुट्टी नाही.
या आवरेत रूमवर जाऊन आता रेडी वगैरे झालो आणि आता चाललोय. आमचे पालखीसोबत येणारे मित्र सर्व आले तिकडे. तर आम्ही आता चाललोय, सर्व बसले सर्व ऑटोमध्ये.
आता तू कसं बोलतो, आता आम्ही इथे चाललोय, आता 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 ते करत राहा.
हा, तुला शैलेश रासम. नितीन आपल्याला ॲडवाईस देते, असा असा ब्लॉग कर, तसा तसा ब्लॉग कर, हे हे बोल, ते ते बोल, आणि आम्ही तसंच फॉलो करतोय. आला ट्रॅफिक जाम झाले इकडं.
बघणार काय कपल राहील तुझा
ब्लॉग चालू आहे आपला.
भाई, तोंडाला कलर गेलाय भाई.
अजून तुमचं स्वागत नाही केलं, अजून तुमचं स्वागत नाही केलंय.
तोंडाला कलर गेला नको.
आपल्याला भेटलेले आहेत सगळे पालखीवाले.
यावेळी दिसली.
हा साहिल आहे, त्याला तुम्ही बघितलं असेल. हा राजेश आहे आणि सगळे भेटले. अजून इकडे आहेत बसले सर्व साई भजनवाले. हा. शिवी घालू नकोस, इथे धार्मिक ब्लॉग चालू आहे. आयफोन नाही इथे, अँड्रॉइडच भारी. सगळे भेटले.
अपकमिंग आहे, अपकमिंग आहे.
Upcoming beginner.
Support, please support, keep support.
आता आम्ही जाऊ थोड्या वेळाने घरी बॅगा ठेवायला. भेटू थोड्या वेळाने. काय मग, काय बोलतो साहिल, कसं वाटलं तुला चालून?
पायाला फोड आलाय.
दाखव पायाचे फोडबीट दाखव, काय विषय आला ते. हा एक फोड आलेला आहे इथं दिसतोय. बाकी साहिल आमचा पूर्ण बिना चप्पलचा चाललाय. साहिलसाठी एक शाबासकी. भेटू आपण पुढे. सगळे प्रसाद खायला बसले आता. मी पण घेतलाय प्रसाद. डाळ भात आहे, बुंदी आहे, ही भेंडाची मिक्स भाजी आहे आणि कुरकुरे लोणचं. इकडे तनय आहे, नितीन आहे, हा माहीत आहे तुम्हाला. इकडे बसले. या जेवायला तुम्ही पण. सगळ्यांचं जेवण झालंय. हा मरतोय अजून, जेवतोच आहे. जेव ना.
आपण सोडत नाही भंडारा, कधी सोडत नाही.
हा मग जेव पटपट.
कुठेही घेऊन जा.
निखिल पण ताव मारतोय.
आम्ही जेवणार.
दणादण नुसतं.
लहानपणी सगळे
ते दणादण मार घास.
ये रे पिशवी.
भाई, मी तर म्हणतो आपले मित्र परिवार
सांगितलं आपण पहिले. सगळे आम्ही आलोय आणि यांची आंघोळ वगैरे झाले, जरा बसलोय, टाइमपास करताय. साहिल बघा टावेलवर आहे. टावेलवर आहे.
सायराम पब्लिक.
बोले तर तकलीफ.
भाईला कॅमेरावर, भाईकडे कॅमेरा.
भाई ऑन टॉप, विनय भाई ऑन टॉप.
लास्टला असल्यानंतर लावले सगळ्यांनी.
निखिल, एक स्टेप दाखव तुझी, झाकूड माकूड स्टेप दाखव ना.
ब्लॉग चाललाय आपला.
हा? नाही नाही, आता जोश मध्ये आणलास तू, जरा हे केलंस.
आता घेतलेली ना.
चाललोय भाई, चाललोय भाई. व्हिडिओ माहिती भाई, एवढा कुठलोय नाही मी. चाललोय भाई, कालच घेतलेली, कालच घेतलेली भाई.
किती किलो? 20 किलो नाही, 100 किलो.
100, 100. 100च्या.
पालखीचं वजन 100 किलो.
द्वारकाधीश मधली एक मुलगी आली घ्यायला पालखी.
भाई नाही.
नाही बोलली.
नाही घेऊ नाही देणार.
नाहीच घ्यायला जाणार.
दिलेच नाही ना तिला.
पोरींना पालखी जमणार नाही. 100
वजनमुळे नाही दिली, वजनमुळे.
आम्हाला घ्यायला घ्यायचं ना.
द्वारकाधीशची हलकी असते, त्यांची लाकडाची आहे भाई.
चला आता आम्ही आता तयारी करून निघणार आहे. सगळे व्हाईट कुर्ता घालून, त्याच्याकडे नाही आहे, म्हणजे विनयकडे वगैरे. तर आम्ही आता सगळे कुर्ता घालून निघू. हे असे असतात, हे असे बोटं घालतात मधी मधी. हे पालखीवर नाही आले ना, लाजात नाही, काय बोलणार? हा हा?
चाय प्यायला या, चाय प्यायला, चाय प्यायला या. जिमजॅम बिस्किट चाय एकदम ओ प्रॉपर. ओ ओ हो, खतरनाक खतरनाक, काय पोच मारले. चला आम्ही आता सगळे रेडी झालो आहे आणि आता चाललो आम्ही सगळे, म्हणजे खाली उभे आणि आता दर्शनाला जातोय. ठीक आहे, मी व्हाईट घातला आहे, सगळ्यांनी येल्लो घातला आहे, सर्वांनी कलरफुल घातले कुर्ते. हे त्याने डिश दिली का? वरून खाली उतरलो ना तोपर्यंत फोटोशूट चालू.
लेट होणार आहे पालखीचं दर्शन.
अरे पण टाइम नाही.
मग तेच बोलतो, तो बोलतो थांब, चालेल आपल्याला.
बोला काय ते.
दर्शन नाही घेणार तर मतलब काय?
अरे पण ते बोलतात ना
नाही भेटणार रे, 100% सांगतो, त्याला पण माहिती आहे नाही भेटणार. काय पालखी नाही भेटणार, मी कुठे पालखी बोलतोय.
सगळ्यांना मोबाईल अलाउड नाही, तिकडे लॉकरमध्ये ठेवा सांगितलं, सगळ्यांना ठेवायचं आता मोबाईल. मोबाईल जमा विनय, रिस्क आहे पण इश्क आहे. चल कुठे आहे तो रिस्क? हे आयफोन दिका, चल चला, आमचा आयफोन पण जाणार आहे.
परत वाजत राहणार.
चला मोबाईल सगळे एरोप्लेन टाकतात, मी पण टाकतो. आपण भेटू नंतर पाया पडून. आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे. एक आमच्यातलं एक आता लवकर चाललं आहे घरी. <clears throat> आम्ही थोडं थांबायचा प्लॅन केला आहे. तुम्ही पण दर्शन करा. थांबा एक सेकंद. तुम्ही पण इथूनच दर्शन करून घ्या. चला, साई भजनची पालखी दर्शन घेऊन येतील.
तू काय बोलला त्यांना? मी बोललो अरे आमची 2ची ट्रेन होती.
आम्हाला पालखीचं देखील दर्शन झालेलं आहे आता. तिथे ज्या लाईनीत पालखी आहेत ते ही आपली आहे ना, ही साई भजनची पालखी, ही गोरेगाव आणि अजून तिकडे पण आहे. ब्लॉग चालू आहे.
अरे फोटो घे ना. हा विचार
तर एक तुम्हाला परत एकदा ही गोरेगावची पालखी आहे, द्वारकाधीश. आणि ही तिकडे अजून पालखी आहेत, तिकडे दोन आहेत. आणि ही आपली भांडपची श्री साई भजन. सगळ्यांना दर्शन एकदम मस्त झालं. काय बोलतो, सगळ्यांना मस्त दर्शन झालं ना?
चला.
हां चला पुढे भेटू. चला ऑलमोस्ट सगळ्यांचे फोटो आता काढून झाले. आणि पाठी बघा हे मंदिर आहे, दिसतंय तुम्हाला. इथेच दर्शन घेऊन आलो आम्ही आता. आणि आता सगळे इथे पेरू घेत आहेत. कसं आहे पेरू टेस्टला?
आहे चांगला आहे, ॲव्हरेज ॲव्हरेज.
घ्यायला पाहिजे. याचा फोटो काढ ना एक स्टोरीला. आयफोन तापलाय बघ कसला.
ए आता नको, बस झाले. I love Shirdi.
हा भाई, एक काढ, मला पण सेंड कर.
ए काय फोटो नाही काढत आहे मी.
फोटो सेंड कर.
फोटो अजून संपत नाही आमचे.
हे घे. बॅच नाही रे.
साई भजनचा रथ. साईबाबा दाखवतो तुम्हाला, थांबा एक सेकंड.
त्याला वाटतं त्याला काय.
Outfit check, outfit.
Price विचारून येतो भाई.
हा सगळ्यांना नेणार?
प्राईस विचारून येतो. सगळ्यांना 500 रुपये खिशात आहेत भाई.
हा तर तसं नको सांगू.
5 जण येऊ शकतात.
सगळे 5 जण नाही तर सगळे पाहिजे आम्हाला, तर उपयोग आहे.
50 रुपये देतो तो विचार.
बोल. नुसती लाइटिंग, नुसती लाइटिंग. आम्ही आता आलोय साई प्रसाद यायला आहेत सगळे, सगळ्यांना जेवायसाठी म्हणजे साई प्रसाद आले. आम्ही फक्त पाठवून चालायचं काम करतोय, कारण की हे लोक आलेले आहेत आणि आम्ही पहिल्यांदा आलोय. आम्ही सर्व आता प्रसाद आलो आहे आणि इकडे जेवण वाढत आहेत. आमची प्लेट रेडी झाली आहे, तर आम्ही सुरुवात करतो. भेटू थोड्या वेळाने जेवण झालं की.
जायचं होतं मला, पबजी खायचं होतं. पबजीच ठेवला.
ए तुझा प्लॅन ना, तुझा प्लॅन ना पबजी?
बसला असतं बघा.
पबजी खेळायचा प्लॅन कोणता?
हे माझी मजा होती.
यांची मजा बघूया चला. आपण फिरून वगैरे आलोय, सगळे झोपले, सगळे दमले, तर सगळे झोपले फिरून फिरून आले तर.
हे नितीन डाळ बनवते.
हे काम नाही धंदे, खिडक्या बिडक्या राबतायत कोणच्या. हे काय?
डाळ बनवते खालचं.
अरे डाळ उद्याची तयारी चालू आहे ती. चला आम्ही पण झोपतो, भेटू उद्या सकाळी. नाही तर आताच व्लॉग संपू. हे आताच संपू ना.
नाही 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 नाही, अजून टाइम आहे.
छोलेची पण छोले भटुरे 90 रुपये. भेटला, चला भेटलास.
तर तुम्ही बघितली आमची आता मस्ती सगळी, किती सगळ्यांनी मस्ती केली, काय काय कोणाकोणाला मारला सगळं बघितलं. आता अजून आंघोळ नाही झाले, आंघोळ बिंघोळ करून नंतर भेटू. फुल दबा के नाश्ता चल रहा है. हा, माझा आहे ना, घेतो ना. आम्ही आलो आता सगळं शॉपिंग वगैरे करून, फिरून वगैरे सगळं. तर आमचा आता आजचा ब्लॉग हा इथेच संपवतो. भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.